बातमी मुंबईतून. डोंबिवली एमआयडीसी आमदार रिॲक्टर स्फोट अमुदान या रिॲक्टर स्फोट प्रकरणी बातमी समोर येते आहे. या ठिकाणी या कंपनी मालकाविरोधात गुन्हा दाखल केला गेला आहे. मालती आणि मलय प्रदीप मेहता विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. एमआयडीसीतील केमिकल कंपनी मालकाविरोधात गुन्हा दाखल केला गेला आहे. अमुदान रिॲक्टर स्फोट प्रकरणी हा गुन्हा दाखल केला आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. या स्फोटामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आता मालती आणि मलय प्रदीप मेहता या कंपनीच्या मालकांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. डोंबिवली येथील MIDC अमुदान रिॲक्टर स्फोट प्रकरणी गुन्हा दाखल केला. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा कंपनी मालकाविरोधात दाखल केला गेला. या स्फोटामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला. याचाच आढावा घेतलाय आमचे डोंबिवलीचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
काल झालेल्या डोंबिवलीच्या अमुदान या फॅक्टरीमध्ये जो स्फोट झालेला होता त्याची तीव्र भयानकता इतकी होती की जवळजवळ 11 लोकांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. 64च्या पुढे कालपर्यंत जखमी होते, आता अजूनही जखमी झालेले आहेत आणि एक बचाव कार्याचं काम किंवा शोध कार्याचं काम इथं सुरू आहे. आपण पाहू शकता की जी तीव्रता जी आहे, भयानकता जी आहे ती फॅक्टरीची, ती कशा प्रकारे होती, कशा प्रकारचा स्फोट इथे झाला असेल. आता कुलिंगचं काम सुरू आहे, फायर ब्रिगेडचे अधिकारी इथे आहे, त्यानंतर सर्व जी सुरक्षा यंत्रणेचे अधिकारी किंवा पोलीस असतील, ही सगळी सुरक्षा इथे चालू आहे. मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. काही लोकांचे तर ज्यांच्या इंडस्ट्रीज आहेत त्यांचं काही दोष नसताना साध्या फॅक्टरी ज्या आहेत दरवाजे बनवायच्या वगैरे त्यांचं सुद्धा इथे नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे ते आता सरकारकडे एक वेगळी मागणी मागत आहेत. परंतु हा जो स्फोटची जी तीव्रता होती त्या अनुषंगाने या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा काल मुख्यमंत्र्यांनी दाखल करायला सांगितलेला आहे. त्या अनुषंगाने कारवाई चालू आहे. अंबादास दानवे आले होते, त्यांनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांचं म्हणणं होतं की उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये आम्ही एक धोरण मांडलं होतं, परंतु ते आता या नवीन सरकारने केलं नाही. परंतु हा राजकारणाचा जरी भाग असला तरी कुठेतरी माणसांची किंवा लोकांची जी डोंबिवलीची व्यथा आहे ते मांडण्यासाठी कुठेतरी असे 3 स्फोट झाल्यानंतरही सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही, असा सर्वसामान्यांचा प्रश्न आहे. किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.